यवतमाळमधील उमरखेड तालुक्यातील मुळवा ते उमरखेड रोडवर पळशी फाट्याच्या जवळ एका स्कूल बसचा भीषण अपघात झालाय. या बस अपघातामध्ये नर्सरी ते 10वी पर्यंत शिकत असलेले 35 ते 40 विद्यार्थी होते. 9वी शिकत असलेली महिमा सरकाटे या विद्यार्थिनीचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. बस रोडच्या काठीला असलेल्या लिंबाच्या झाडावर धडकली, राईट साईडला पलटी झाली आणि नंतर रोडच्या मधोमध बस पलटी झाली. या दुर्घटनेत काही विद्यार्थी गंभीररित्या जखमी झाले आहेत, तर काही विद्यार्थी किरकोळ जखमी झालेत.
अग्रवाल इंग्लिश मीडियम स्कूल दहागाव तसंच student welfare English medium school Dahagaon या शाळेची बस आहे.
प्रगती शरद.
प्रगती
शरद लडके.
बर, शरद लडके. किती वर्गात आहे मा तू?
फर्स्ट.
बर, काय झालं तर बाई?
गाडी पलटली होती.
कशी?
खरं.
बर बर बर, ठीक आहे. तुला कुठं लागलं मा?
पाला.
पायाला लागलं का? ठीक आहे, जा.
याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
पळशी फाटा ते उमरखेड या रोडवर एका स्कूल बसचा भीषण अपघात झालेला आहे आणि प्रथम दर्शनी पाहत असताना असं लक्षात येते की ओव्हरटॅक करण्याच्या नादामध्ये झाडाला लागून गाडीचा अपघात झालेला आहे आणि गाडीतील शाळेचे विद्यार्थी लहान लहान यांना काही किरकोळ मार लागलेला आहे. तरी प्रशासनानं दखल घेऊन अशा बेजबाबदार वाहन चालकावर गुन्हे दाखल करून त्यांना चाप दिला पाहिजे आणि गाड्या वाहने व्यवस्थित चालले पाहिजे व सार्वजनिक बांधकाम आणि यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामावरही लक्ष दिलं पाहिजे. News Marathi 24x7, Umarkhed, Mahagaon, Pusad प्रतिनिधी संतोष आडे.